दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात हत्तींचा उपद्रव सुरू असून हत्ती पकड मोहीम राबवा यासाठी स्वराज्य सरपंच सेवा संघ आणि दोडामार्ग तालुक्यातील सरपंच उपसरपंच आणि शेतकऱ्यांनी वन विभाग कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली आहे या उपोषणाला प्रतिसाद मिळत असून लोकप्रतिनिधींनी यावर उपाययोजना केली पाहिजे तसंच वन विभाग हत्ती असलेल्या भागात जाऊ नका असं सांगून आपली जबाबदारी झटकत आहे असा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय त्यामुळे उपोषण स्थळावरून नाराजी व्यक्त करण्यात येते गेली वीस बावीस वर्षे दोडामार्ग तालुक्यामध्ये आज जे हत्ती संकट या ठिकाणी उडवलं गेलेलं आहे यासाठी अनेक वेळा शासन दरबारी वनविभागाकडे मागणी करून देखील त्या ठिकाणी कोणतीही दखल घेतली गेलेली नाही सातत्याने मागणी करूनसुद्धा वनविभाग याकडे पूर्वक दुर्लक्ष लग, करत आहे या मागणीसाठी दोडामार तालुक्यातील सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य तसेच त्या भागातील हत्तीग्रस्त जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवाने या ठिकाणी हे आंदोलन उभं केलेलं आहे निश्चित स्वरूपामध्ये या वनविभागाने स्तरावर जे हत्तीपकड मोहीम राबवण्यासाठी प्रस्ताव सादर करणं गरजेचं होतं कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव वनविभागाकडून आजपर्यंत शासनाकडे गेलेला नाही त्यामुळे ही पकड मोहीम कुठेतरी थांबलेली दिसते हत्ती हत्तीपकड मोहिमेच्या बाबतीत कर्नाटक धर्तीवर या ठिकाणी हत्तीपकड मोहीम राबवावी त्यासाठी पंचेचाळीस दिवसापूर्वी दे, या ठिकाणी वनविभागाला निवेदन दिले देण्यात आलेलं होतं मात्र त्या वनविभागाकडून या प्रकारची कुठलीही कारवाई होताना दिसत नाही आहे त्यामुळे नाईलाज असतो शेतकऱ्यांची आज या ठिकाणी मागणी अशी आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचे पंचनाम्याची किंवा नुकसान भरपाईची गरज नाही परंतु तुम्ही हत्ती पकड वयम राबून या ठिकाणी हत्तीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा जोपर्यंत हत्तीचा बंदोबस्त या ठिकाणी होत नाही तोपर्यंत शेतकरी सरपंच या ठिकाणी आपल्या या उपोषण होण्यावर ठाम आहे